Hello friends, welcome back to my channel Vedanti's Hobby and Vlog. आज मी बनवणार आहे तांदळाची खीर. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तांदळाची खीर बनवण्यासाठी इथे मी एक वाटी तांदूळ घेतले आहेत. ते आता आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तांदूळ मी 2 वेळा पाण्याने धुवून घेतले आहेत. आता आपण ते एका चाळणीमध्ये गाळून घेऊया आणि त्यानंतर आपण खीर बनवायला घेऊया. एका कढईमध्ये 1 चमचा तूप घ्यायचा आहे आणि तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये तांदूळ घालायचे आहेत. तांदळातले सर्व पाणी गाळून घ्यायचं आहे. आता 2-3 मिनिटं तांदूळ तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. तांदूळ भाजून घेतल्यामुळे तांदूळ हलका होतो आणि खीर चविष्ट होते. आता आपले तांदूळ छान भाजून झाले आहेत. आता आपण त्यामध्ये पाणी घालूया. इथे मी 3 वाटी पाणी घातलं आहे. 1 वाटी तांदळाला मी 3 वाटी पाणी घेतलं आहे. ज्या वाटीने मी तांदूळ घेतले आहेत त्याच वाटीने मी पाणी घातलं आहे. आता पाण्याला छान उकळी येऊ दे. पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला त्यावरती झाकण ठेवायचं आहे. मी इथे थंड पाणी वापरलं आहे. तुम्ही गरम पाणी वापरलं तरी चालेल. पाण्याला लवकर उकळी येईल. आता पाण्याला छान उकळी आली आहे. आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यानंतर 2-3 मिनिटांनी आपल्याला उघडून पाहायचं आहे. 2-3 मिनिटं झाली आहेत. तांदूळ छान शिजत आला आहे. आता परत झाकण ठेवून तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. आता 2-3 मिनिटं झाली आहेत. छान तांदूळ शिजून आले आहेत. आता आपण ते चमच्याच्या मागच्या बाजूने अशा पद्धतीने प्रेस करून मॅश करून घ्यायचे आहेत. आता आपण त्यामध्ये दूध घालूया. हे अर्धा लिटर दूध मी गरम करून घेतलं आहे. त्यातलं थोडं दूध मी घालणार आहे. दुधावरची साई देखील आपल्याला घालायची आहे आणि सर्व एक जीव करून घ्यायचं आहे. गरम असतानाच आपल्याला दूध मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. आता उरलेलं दूध सुद्धा मी घालणार आहे आणि सर्व मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये साखर घालायची आहे. ज्या वाटीने मी तांदूळ घेतले होते त्या वाटीनेच मी पाऊण वाटी साखर घातली आहे आणि आता ती छान मिक्स करून घ्यायची आहे. साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. अशा पद्धतीने चमच्याने फिरवत राहायचं आहे. आता आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट घालूया. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. इथे मी बदाम आणि पिस्ताचे छोटे पीसेस करून घातले आहेत. आता आपल्याला त्यामध्ये फ्रेश खोबरं घालायचं आहे. खोबरं छान मिक्स करून घेऊया.
आणि 2 मिनिटं कुक करून घेऊया. खोबरं 2 मिनिटं शिजवून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. 2-3 मिनिटं झाली आहेत, आपली खीर छान शिजून आली आहे. आता आपण त्यामध्ये वेलची पावडर घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. आता आपली खीर तयार आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन एका रेसिपीसहित. तोपर्यंत take care. Thank you for watching.